City News, वसा जनसेवेचा.
छत्रपती शिवाजी महाराज का श्रेष्ठ आहेत? तर त्यांनी उपास तापास न करता किंवा कुठलाही आव आणून कर्मकांड न करता कर्मालाच देव मानले. ते सत्कर्मामुळे सर्वश्रेष्ठ बनले. त्यामुळे संपत्तीसोबतच दयाभाव ज्यांच्याकडे होता तेच छत्रपती होते, असे शिवगुणगान महाराष्ट्र वक्ते गाजलेले विनोदी कीर्तनकार हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज इंदुरीकर यांनी करून बुलढाणा येथील छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या शिवजयंती सोहळ्याचा आरंभ दणक्यात केला. छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समिती बुलढाणाच्या वतीनं दोन हजार पंचवीस सालच्या शिवजयंती सोहळ्याचा आरंभ शुक्रवार चौदा फेब्रुवारी रोजी सायंकाळी शिवनेरी जिजामाता क्रीडा आणि व्यापारी संकुल मैदानात हरिभक्त पारायण इंदुरीकर महाराज यांच्या कीर्तनानं झाला. अवघ्या दोनच दिवसांपूर्वी ठरलेल्या या शिवकीर्तनासाठी जवळपास पंधरा हजार शिवप्रेमींचा जनसागर उसळला होता. सर्वत्र छत्रपती शिवरायांचा गजर सुरू होता. या शिवकीर्तनासाठी पुरुषांसह महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. एकीकडे सूर्य मावळत असताना शिवजयंती सोहळ्याची पहाट बुलढाण्यात उजळत होती. सर्वप्रथम छत्रपती शिवरायांच्या मूर्तीचं पूजन आणि दीपप्रज्वलन कार्यक्रमाचे उद्घाटक धर्मवीर आमदार संजय गायकवाड आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवसाई पतसंस्थेचे मार्गदर्शक नेत्रतज्ञ डॉक्टर वसंतराव चिंचोले, दौलतराव नरवाडे यांच्यासह आयोजक शिवजयंती समितीचे अध्यक्ष राजेंद्र काळे, सचिव उमेश शर्मा, प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट दिनोदे, माजी अध्यक्ष रणजितसिंह राजपूत, मृत्युंजय गायकवाड, डॉक्टर शोन चिंचोले, राजेश हेलगे, सुनील सपकाळ, कोषाध्यक्ष अरविंद होंडे, निलेश भुतडा, प्रसिद्धी प्रमुख आदेश कांडेलकर, गोपालसिंग राजपूत यांच्यासह समितीचे पदाधिकारी, सांस्कृतिक समिती पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी माजी नगराध्यक्षा सौ पूजाताई संजय गायकवाड यांच्यासह तहसीलदार आणि विविध क्षेत्रातील मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. हरिभक्त पारायण इंदुरीकर महाराज पुढे बोलताना म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुण्याईनं शेतकऱ्यांचे आईवडील कुठेही वृद्धाश्रमात नाही. शेतकरी आणि गरिबांनी हा देश पिकवला. पोलीस, सैन्य, होमगार्ड आदी सेवेच्या क्षेत्रात गरीब आणि शेतकऱ्यांचीच मुलं आहेत. छत्रपती शिवराय ग्रामविकास खात्याचे खरे निर्माते. छत्रपतींमुळेच देश आणि धर्म सुरक्षित राहिला. सद्यस्थितीमध्ये शाळेमधून मोबाईल बंदीची खरी गरज आहे. आई वडिलांची मान खाली जाणार नाही असं जगा, हीच खरी शिवजयंती, असेही ते म्हणाले. सूत्रसंचालन प्राध्यापक अमोल वानखेडे यांनी केलंय. राष्ट्रगीतानं शिवकीर्तनाची सांगता झाली. City news Buldhana.